मधील पंचवटी येथे असणारे पंजाबराव देशमुख हॉस्टेलच्या मागील मोकळी जागा. पहाटेच्या सहा वाजता लोक मॉर्निंग वॉकसाठी तेथे आलेले असतात. त्यावेळी त्यांना साधारणपणे पंचवीस वर्षे वय असलेल्या एका तरुणाचा मृतदेह रस्त्याच्या कडेला रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसतो. कुणीतरी या घटनेची माहिती पंचवटी पोलीस स्टेशनला देतात. या घटनेची गांभीर्यता लक्षात घेऊन पोलीस लगेच घटनास्थळी दाखल होतात. पोलीस मृतदेहाची पाहणी करतात. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला तो मृतदेह पाहून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकते, कारण तो मृतदेह दोन महिन्यापूर्वी रिटायर झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण कोकाटे यांच्या धाकटा मुलगा गगन याचा असतो. गगनच्या डोक्यावर आणि छातीवर धारदार शस्त्राने वार केलेले असतात. मृतदेहाचे वार पाहून चार ते पाच जणांनी मिळून ही हत्या केली असावी असा पोलिसांना अंदाज आलेला असतो. पोलीस आता मृतदेहाचा आणि घटनास्थळाचा पंचनामा करतात आणि पोस्टमार्टमसाठी गगन कोकाटे याचा मृतदेह पाठवून देतात. मृतदेहाचा पंचनामा करत असताना पोलिसांना मैताच्या खिशामध्ये एक चिठ्ठी सापडते. त्या चिठ्ठीमध्ये भावना कदम या नावाचा उल्लेख असतो. आता पोलीस भावना कदम ही कोण आहे आणि तिचा आणि गगनचा काय संबंध आहे याचा शोध घेतात. पोलीस तिचा शोध घेत तिच्या घरी जातात तेव्हा ती शाळेमध्ये गेलेली असते. भावना ही एकोणचाळीस वर्षाची महिला शाळेमध्ये शिक्षिका म्हणून काम करत असते. पोलीस शाळेमध्ये जाऊन तिला ताब्यात घेतात व पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तिची चौकशी करतात. तेव्हा ती पोलिसांना एक धक्कादायक माहिती देते आणि चार मुलांची नावेही सांगते. तिने सांगितलेली माहिती ऐकून पोलीस देखील चक्रावून जातात. एकोणचाळीस वर्षाच्या शिक्षिकेने चार विद्यार्थ्यांना सुपारी देऊन गगन कोकाटे याचा खून का केला असेल? या प्रकरणाची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. नाशिकमधील पंचवटी कॉलनीमध्ये भावना कदम ही एकोणचाळीस वर्षाची शिक्षिका राहत होती. ती एका प्रायव्हेट शाळेमध्ये शिक्षिका म्हणून काम करत होती. तिला दोन मुले असून तिचा नवरा हा प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला आहे. तिच्या घराशेजारीच सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण कोकाटे हे राहत असतात. त्यांना दोन मुले असून त्यांचा धाकटा मुलगा गगन याची ओळख भावना हिच्यासोबत झाली होती. गगन कोकाटे याचे वय पंचवीस वर्षे होते, तर भावना कदम हिचे वय एकोणचाळीस वर्षे होते. दोघांच्या वयामध्ये जवळपास चौदा पंधरा वर्षाचे अंतर होते, पण त्या दोघांनीही लाज सोडली होती. त्यांचे मैत्रीचे रूपांतर प्रेमामध्ये होऊ लागले होते. वयामध्ये जास्त अंतर असल्यामुळे कुणीही त्यांच्या संबंधाबद्दल शंका घेत नव्हते. याचाच फायदा त्या दोघांनी घेतला होता. वेळ मिळेल तेव्हा ते शरीर संबंध ठेवू लागले.
गगन कोकाटे हा पोलिसांचा मुलगा असल्यामुळे त्याच्या हातामध्ये कायम पैसे असायचे. आता गगन आणि भावना यांच्यामध्ये पैशाचे देवाणघेवाण देखील सुरू झाले होते. भावना काही वेळेस ते पैसे त्याला माघारीही देत नव्हती. जवळपास दोन वर्षे त्या दोघांमध्ये अनैतिक संबंध सुरू होते. पण मागील दोन तीन महिन्यापासून पैशाच्या देण्याघेण्यावरून त्या दोघांमध्ये वाद होऊ लागला होता. या भांडणाला कंटाळून भावना आता गगनला भेटण्याचे टाळू लागली. ती भेटत नाही त्यामुळे गगन हा खूप टेन्शनमध्ये होता. तो आता तिच्या नवऱ्याला आणि मुलांना देखील त्रास देऊ लागला. त्याला वाटले की असे केल्यावर भावना परत त्याच्याकडे येईल, पण भावनाच्या मनात मात्र आता वेगळेच विचार येत होते. तिने आता गगनला संपवण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे तिने तिचे शाळेतले अल्पवयीन विद्यार्थी जे की सध्या एम I D सीमध्ये काम करत होते त्यांना गगनच्या हत्येची दोन लाख रुपयाची सुपारी दिली. तिने वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला गगनला मॅरी कॉलनीमधील मराठा मुलांच्या हॉस्टेलच्या पाठीमागे रात्री एक वाजता बोलावून घेतले. आज शरीर सुख भेटेल या आशेने गगन घरातून निघाला होता, पण नियतीने त्याच्या पुढे मरण लिहून ठेवले होते. तो तिला भेटण्यासाठी गेला त्यावेळी चार मुलांनी त्याच्या डोक्यात, पोटावर, छातीवर कोयत्याने वार केले. या हल्ल्यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. अवघ्या पाच तासामध्ये पोलिसांनी ही केस सॉल्व्ह करून पाचही आरोपींना पकडले होते. आरोपींची नावे संकेत रणदिवे वय वीस, मेहफूज सय्यद वय अठरा, रितेश सपकाळे वय वीस, गौतम दुसाने वय अठरा आणि भावना कदम वय एकोणचाळीस. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.